आंबाबरवा इको सायन्स पार्कमध्ये संशयास्पद आग, आरोपी फरार. संग्रामपूर, 3 मे. पश्चिम विदर्भातील पर्यटनाचे आकर्षण ठरलेल्या अंबाबरवा अभयारण्याच्या प्रवेशद्वाराजवळील इको सायन्स पार्कमध्ये शनिवारी 3 मे दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास संशयास्पद आग लागल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ही आग अज्ञात व्यक्तीने लावल्याचा प्राथमिक अंदाज असून घटनास्थळावरून आरोपी फरार झाला आहे. वन विभाग त्याच्या शोधात आहे. ही घटना तालुक्यातील वसाली गावाजवळील पार्कमध्ये घडली असून आग साहसी क्रियाकलापांच्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी विरुद्ध दिशेने लावण्यात आली होती. सुजाण ग्रामस्थांनी धुराचे लोट पाहताच तत्काळ वनविभागाला कळवले. गाईड, वन कर्मचारी, मजूर व ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे आग दुपारी 3 वाजेपर्यंत नियंत्रणात आणण्यात यश आले. वेळीच हस्तक्षेप झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत पार्कमधील सुकलेले गवत, पालापाचोळा, 7 PVC pipes आणि 2 स्प्रिंकलर पूर्ण जळून खाक झाले. सुमारे 4000 रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अंबाबरवा इको सायन्स पार्क हा सोनाळा वनपरिक्षेत्रांतर्गत उभारण्यात आलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून यासाठी सुमारे 32 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सुमारे 30 हेक्टर क्षेत्रात उभारलेल्या या उद्यानात 50,000हून अधिक वृक्ष तसेच वाघ, बिबटे, चितळ, मोर, अस्वल आदी वन्यजीवांच्या प्रतिकृती पर्यटकांसाठी आकर्षण ठरतात. ही आग इको नक्षत्र वन या विशेष विभागाच्या विरुद्ध बाजूस लावण्यात आली होती. यावरून आग लावणाऱ्याची योजना पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तत्काळ कृतीमुळे आग आटोक्यात आली. आरोपीचा शोध सुरू आहे, अशी माहिती सुनील वाकोडे, वन परिक्षेत्र अधिकारी, वन्यजीव, सोनाळा यांनी दिल्याचे कळले. वन विभागाने या घटनेबाबत गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे किंवा नाही ही माहिती मिळाली नसल्याने चिंता व्यक्त केल्या जात आहे. आग कशासाठी लावण्यात आली, तिच्या मागे कोणते हेतू आहेत, याची उत्तरे शोधणे हे वनविभागासमोरील मोठे आव्हान ठरत आहे.